आज आपण निवेदन दिलेलं आहे, कशा पद्धतीचं निवेदन आहे, काय मागणी आहेत आपल्या?
प्रथमतः मी सचिन देवकते, जिल्हाध्यक्ष, राष्ट्रीय समाज पक्ष धाराशिव. आज राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने महाराष्ट्रातील संबंध शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांची कर्जमाफी करून सातबारा कोरा करावा या मागणीसाठी महाराष्ट्रभर आज राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने एकाच दिवशी संपूर्ण तहसीलदारांना निवेदन देण्यात येत आहे. याचं कारण असं आहे की आताचे जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्रजी फडणवीस साहेब, हे ज्या पक्षामधून निवडून आले आहेत त्या भारतीय जनता पार्टीने स्वतःच्या निवडणुकीच्या अगोदर आपल्या जाहीरनाम्यामध्ये दोन नंबरला शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू म्हणून आश्वासन दिले होते व तसे वेळोवेळी त्यांनी भाषणामध्ये जनतेला आश्वासित केले होते की तुम्ही आम्हाला निवडून द्या, आम्ही शेतकऱ्याचा सातबारा कोरा केल्याशिवाय राहणार नाहीत. परंतु सत्तेत आल्याच्या नंतर सत्तेची मस्ती आज त्यांना चढलेली दिसत आहे. आज त्यांचेच मंत्रिमंडळातले काही नेते शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार नाही, बजेट नाही अशा पद्धतीची कारणे सांगत आहेत. परंतु राष्ट्रीय समाज पक्ष देखील स्वतंत्रपणे निवडणूक लढ निवडणूक लढला होता आणि राष्ट्रीय समाज पक्षाचं कर्तव्य आहे की जे या प्रस्थापितांनी जे आश्वासन दिले आहे सत्ताधाऱ्यांनी, ते आश्वासन पूर्ण करून घेण्याची जबाबदारी आता राष्ट्रीय समाज पक्षाने स्वीकारली आहे आणि त्याचाच एल्गार म्हणून आज आम्ही येथे तहसीलदारांना तहसीलदारांच्या मार्फत मुख्यमंत्र्यांना आज निवेदन दिले आहे की तुम्ही लवकरात लवकर शेतकऱ्यांची कर्जमाफी करून या महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांचं दुःख दूर करावं, आलेलं संकट आपण लावून हे करावं, हीच या मागणीसाठी आज राष्ट्रीय समाज पक्षातर्फे आम्ही इथं निवेदन दिलेलं आहे.